नमस्कार मंडळी, मी रेश्मा पाटील, vasaikar reshma ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करीत आहे. आज आम्ही Indian moms and food कंपनीच्या मार्केटिंग ऑफिसमध्ये आलो आहोत. आज आपल्यासोबत इथे एका mahila udyojika असणार आहेत, तर चला आपण त्यांची भेट घेऊयात. मंडळी, आपल्यासोबत Indian moms and food कंपनीच्या सर्वेसर्वा अपर्णा गिरी आहेत. नमस्कार मॅम.
नमस्ते.
तर मॅम, ह्या व्यवसायात तुम्ही म्हणजे ह्या कंपनीची सुरुवात कशी केली आणि इथे तुम्ही बेसिकली कोणते प्रोडक्ट्स मॅन्युफॅक्चर करता त्याची माहिती आम्हाला हवी आहे.
सगळ्यात पहिले तुम्हाला आणि व्ह्युअर्सांना 26 जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. मी म्हणजे मला बिझनेसमध्ये आवड होती आणि लहानपणापासून आवड आणि फूड बनवण्यात पण मला इंटरेस्ट होता. त्यामुळे मग कसा विचार केला की फूड कशापासून चांगले टेस्टी बनते, तर मग असा विचार केला की मसाले आपण टाकले, जे मसाले आपण त्याच्यापासून अन्न चांगलं बनतं. अन्न फूड चांगलं बनल्यामुळे आपलं घर संसार सगळा व्यवस्थित राहतो, हेल्दी राहतो. त्याच्यामुळे मी मसाल्याचा बिझनेस ओपन करायचा असं ठरवलं.
ओके.
आणि घरचा सपोर्ट मला चांगला मिळाला, सासूंची साथ मिळाली, मिस्टरांची साथ मिळाली, त्यामुळे मग मी या बिझनेसमध्ये उतरले.
अच्छा. अरे वा, अरे वा, छान. तर मॅडम, मसाले व्यवसायात उतरण्याचा विचार केल्यानंतर मग पुढे तुम्ही कसं काय केलं?
आम्ही रिसर्च केला म्हणजे कुठे कुठल्या भारतात कुठे मसाले, खडे मसाले कुठे चांगले भेटतात. तर मग आम्हाला असं कळलं की आम्ही कर्नाटक, केरळ इथे चांगले मसाले भेटतात. तर मग आम्ही तिकडनं खडे मसाले मागवले आणि आम्ही शिवडीला आमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, तिथे आम्ही खडे पारंपरिक पद्धतीने मसाले बनवतो.
अच्छा. आणि बाकी म्हणजे एकंदरीत सगळाच कच्चा माल तुम्ही साऊथवरूनच मागवतात.
साऊथवरून आम्ही बोलवतो.
ओके, चालेल. आता आपण इंडियन मॉम्स फूड कंपनीमध्ये कोणते कोणते मसाले आहेत त्यांची माहिती घेऊयात. मॅम.
सगळ्यात पहिले मुंबई तडका. मुंबई तडका म्हणजे साधी मिरची नसून त्याचं न्यू व्हर्शन तयार केलेलं आहे. ते तिखट मिरची वापरून म्हणजे पदार्थांना म्हणजे मिसळ असो, उसळ असो, कुठलीच भाजी असो, सॉरी, त्याला टेस्ट येईलच. आणि त्यात नो आर्टिफिशियल आहे, म्हणजे आर्टिफिशियल कुठल्याही प्रकारचे केमिकल्स वापरलेले नाही आहेत. हा एक मुंबई तडका.
हा आमचा दुसरा मसाला चिकन मसाला आहे. चिकनचा मसाला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही चिकन, मटन मध्ये उपयोग आणू शकता. पण बाकी हॉटेलमध्ये किंवा घरगुतीमध्ये तुम्ही पाहिले तर त्याच्यामध्ये तुम्ही दुसरे मसाले उपयोगात आणता, पण आमच्या या मसाल्यामध्ये असं वैशिष्ट्य आहे याच्यात तुम्हाला दुसरे कुठल्याही प्रकारचे मसाले वापरायची गरज पडत नाही. त्याच्यामुळे त्याचा ॲरोमा, कलर आणि टेस्ट जी असते ती खूप चांगली येते. हा आमचा तिसरा मसाला काळा मसाला. हा स्पेशली आमच्या विदर्भातला स्पेशल मसाला आहे. या काळ्या मसाल्यामुळे उसळ, मिसळ याला खूप चांगली टेस्ट आणि तर्री येते. हा तुम्ही नक्की वापरा आणि तुमच्या उसळ मिसळीला खूप चांगला स्वादिष्ट टेस्ट येईल. हा आमचा मसाला malavani masala स्पेशल हा कोकणामध्ये वापरला जातो. आम्ही त्याच पद्धतीने हा मसाला बनवलेला आहे. हा मसाला तुम्ही व्हेज, नॉनव्हेज इथं कुठल्याही सब्जी म्हणजे भाज्यांना तुम्ही वापरू शकता. त्याच्यामुळे त्याला सगळ्या पदार्थांना टेस्ट चांगली येते. या सर्व मसाल्यापासून हा कॉम्बो पॅक बनवलेला आहे. याच्यात तुम्हाला सगळे मसाले मिळतील आणि तुम्हाला जो जास्तीत जास्त मसाला आवडेल तो तुम्ही जास्ती क्वांटिटीमध्ये मागवू शकता. हा 250 ग्रॅमचा मसाला पॅक आहे.
मंडळी, आता आपण मसाल्यांची माहिती घेतली, तर ह्या प्रोडक्टची मार्केटिंग कुठे केली जाते ते आता आपण जाणून घेऊयात.
आम्ही ऑनलाईन हे करतो आणि डीलर पण अपॉइंटमेंट केलेली आहे. म्हणजे ॲमेझॉन याच्यावरती आमची मार्केटिंग चालू आहे.
सोशल मीडियावर होते, म्हणजे हे मसाले तुम्हाला ऑनलाईन पण अवेलेबल आहेत.
सोशल मीडियावरती. हो, ऑनलाईन अवेलेबल.
अच्छा मॅम, ह्या मसाल्याव्यतिरिक्त आणखी तुमचे काही मसाले आहेत किंवा फ्युचरमध्ये काही येणार आहेत असं?
हां, आम्ही आता लवकरच लॉन्च नवीन मसाले करणार, जसं पावभाजी मसाला आहे, सांबार मसाला आहे, garam masala आहे, हे सगळे आम्ही लॉन्च करणार आहे. आणि आमच्या तर म्हणजे ऑनलाईन शॉपिंग पण आम्ही ओपन करणार आहे लवकरात लवकर.
अच्छा,
म्हणजे ते ऑल इंडिया आम्ही सेल करू शकतो.
ओके. आणि मग इथे कुरिअर सर्व्हिस असेल किंवा कसं काय, जर आता आपले व्ह्युअर्स जे बघतायत, जर तुम्हाला ऑर्डर्स आली तर म्हणजे मग तिथे त्यांच्यापर्यंत कसे पोहोचले जातील?
हां, कुरिअर कुरिअर सर्व्हिसने पोचले.
ओके, म्हणजे कुरिअर सर्व्हिस अवेलेबल असेल.
हां, कुरिअर.
ओके. मंडळी, आपल्या vasaiमध्ये Indian moms and food कंपनीतर्फे अगदी नॅचरल पद्धतीने हे मसाले तयार केलेले आहेत, ज्याच्यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल फ्लेवर यूज केलेला नाही आहे. आणि हे मसाले मी स्वतः यूज करून पाहिलेले आहेत आणि त्या मसाल्यांमुळे ना जेवणाला एकदम अशी म्हणजे स्वादिष्टपणा येतो, शिवाय त्यांचा अरोमा, सुगंध पण खूप छान आहे ह्या मसाल्यांचा.
तर ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की तुम्ही सगळ्यांनी नक्की हे मसाले एकदा ट्राय करून बघा. हे मसाले तुम्हाला ऑनलाईन अवेलेबल आहेत, ऑनलाईन तुम्ही हे विकत घेऊ शकता. तर ह्यांची लिंक, कंपनीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते. शिवाय मी मॅमचा नंबरसुद्धा तिथे ॲड करते, म्हणजे तुम्ही फोनवर किंवा ऑनलाईन ऑर्डर करू शकता. शिवाय आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना ह्या मसाल्यांच्या ऑर्डरवर 10% ऑफ आणखी मिळेल. तर तुम्ही नक्की एकदा म्हणजे तुम्ही नक्की एकदा हे मसाले घ्या. आणि मॅमना आपण पुढच्या वाटचालीसाठी मी आणि vasaikar reshma ह्या परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.